रायगड जिल्ह्यातील कोळी आदिवासी समाजाने मंगळवारी अलिबाग येथील जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. राज्यातील धनगर आणि बंजारा समाजाने अनुसूचित जमातीसाठी असलेल्या आरक्षणात हक्क सांगण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे रायगड जिल्ह्यातील कोळी आणि आदिवासी समाज आक्रमक झाला आहे. या मागणीला विरोध करण्यासाठी आज अलिबाग येथील रायगड जिल्हाधिकारी हा कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात समाज बांधव, महिला मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. माजी सभापती दिलीप भोईर यांच्या नेतृत्वाखाली कोळी आदिवासी समाज अलिबागमध्ये एकवटला आहे. मोर्चेकऱ्यांच्या शिष्टमंडळाने निवासी उपजिल्हाधिकारी यांची भेट घेत आपली भूमिका समजावून सांगितली. आपल्या मागण्यांबाबत त्यांना निवेदन देण्यात आले आहे. जर सरकारने या संदर्भात न्यायाची भूमिका घेतली नाही तर आंदोलन तीव्र करण्याचा इशारा देण्यात आला. यावेळी दिलीप भोईर, आदिवासी कातकरी समाज संघटनेचे जिल्हाध्यक्ष भगवान नाईक, जलदीप तांडे, मुकेश नाईक, धर्मा लोगे, कृष्णा पिंगळा, मोरेश्वर हाडके, गजानन पाटील, रवींद्र वाघमारे आदी उपस्थित होते.
आज अ, सर्व आदिवासी, कोळी, ठाकूर समाज हे प्रामुख्याने हे तीन घटक ह्या जिल्ह्यामध्ये आहेत आणि त्यांनी जो आरक्षण संदर्भातला जो आजचा मोर्चा आहे त्याच्यामध्ये धनगर समाज आहे आणि बंजारी समाज आहे, हा घुसखोरी पाहतोय. तर ते दिलेल्या घटनेने आम्हाला अधिकार आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिलेली आहे तरी देखील हे प्रस्थापित आहेत. त्यांनी कुठेतरी त्या धनगर समाज किंवा वंजारी समाजला कुठेतरी दुजोरा देण्याचं काम करत आहेत. आम्हाला शंभर टक्के माहिती आहे, कारण आज अ, जरी त्यांनी कुठल्या प्रांताचा गॅझेट जरी त्याच्यात वापरला तरी जे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जी घटना लिहून दिलेली आहे त्या घटनेनुसार हा आरक्षण आमचाच राहील हे आम्हाला विश्वास आहे. आणि ज्या वेळेला प्रत्येक अ, समुद्रावरती खलाशी किंवा काम करणारा जो कोळी समाज आहे, डोंगर करी कपाऱ्यामध्ये आदिवासी ठाकूर समाज आहे, हा स्वतः सरपण करून आणि लागवड करून स्वतःचं दैनंदिन आपला उदरनिर्वाह करत असतो. त्याचबरोबर आमचा जो कोळी समाज आहे हा समुद्रावरती आमची शेती आहे आणि त्याच्यावरती उदरनिर्वाह करत असतं. आमची जे घटनेने दिलेलं आहे त्याच्यामध्ये कोणालाही घुसखोरी करून देणार नाही. आजची जी भूमिका आहे ह्याच्यापेक्षा अतिशय उग्र पद्धतीने जर हे कुठं थांबलं नाही, प्रशासन, शासनाने, के केंद्र सरकारने किंवा राज्य सरकारने जर त्याची दखल घेतली नाही तर ह्यापेक्षा आम्ही सर्व कोळी समाज, सर्व अ, आदिवासी, कातकरी, ठाकूर समाज हे पुन्हा एकदा जोरात उग्र याच्या ब- यांनी बाहेर पडेल असा मला विश्वास आहे.